करत असून आम्ही समस्त निमा संघटनेचे पदाधिकारी मनपूर्वक कृतज्ञता व आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या नेतृत्वात बुलढाणा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास असाच निरंतर घडत राहो. आपणास निरोगी उदंड आयुष्य मिळो. जयंतीच्या शुभ प्रसंगी धन्वंतरी चरणी प्रार्थना करतो आणि शुभकामनांसह या शुभ समारंभ प्रसंगी आपणास हे मानपत्र मनपूर्वक समर्पित करीत आहोत. आपले विनीत, National Integrated Medical Association, Buldhana शाखा.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण भाऊंचा स्वागत आणि सत्कार करूयात.